व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज भाऊबीज. आज आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल जे आहे तेथील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अन्नसेवा दिली आहे. अ, त्याची क्षणचित्र तुम्हाला उद्या बघायला मिळतील. मात्र या अगोदर नरक चतुर्दशीला आपण जो तिसरा लॉट आपल्या बळीराजासाठी अ, मदतीसाठी पोहोचवला होता त्याची काही क्षणचित्र तुम्हाला दाखवायची आहे. ती फक्त एवढ्यासाठी, ही जाहिरात अजिबात नाही. ही क्षणचित्र एवढ्याचसाठी आहेत की ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे त्या सगळ्यांना कळावं की अरे नाही, आपला एक एक रुपया त्या बळीराजाच्या आणि त्याच्या लेकरांच्या, त्यांच्या मातापित्यांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य आणतोय. तेव्हा एक मिनिट काढा फक्त आणि ही क्षणचित्र बघून घ्या. मित्रांनो, हे कार्य इथेच थांबणार नाहीये, कारण जी वस्तुस्थिती आम्ही गावामध्ये जाऊन बघितली ती अत्यंत भीषण आहे. अनेकांच्या घरावरचे पत्रे उडून गेलेत, भिंती कोसळल्या आहेत. अनेक आपले बळीराजाचे कुटुंब हे गोठ्यात झोपतायत, हे आम्ही बघितलंय, पण ते आम्ही फोटो नाही दाखवू शकत तुम्हाला. आम्हाला कोणाच्याही हालाखीच्या परिस्थितीची अशी हे नाही करायची जाहिरात म्हणा किंवा हेटाळणी, अवहेलना किंवा किल्ली, मस्करी, तट्टा नको यार, कोणीच नको करू यांना. एखाद्यावर येत असते परिस्थिती, आपण काय करू शकतो त्याला. साधं उदाहरण देतो. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी फेरफटका मारण्यासाठी मी घराबाहेर निघालो. एका अपार्टमेंट खाली जाऊन बसलो. एक बंद दुकान होतं, त्याच्या शटरच्या समोर. बाजूला काही पोरं फटाके वाजवत होते. पाऊस पडत होता. त्यांचे अर्ध्याच्या वर फटाके हे नासले, भिजले, वाजलेच नाहीत. साधारण दोन अडीच हजार तीन हजार रुपयांचे फटाके असतील, त्यातले अर्धे फटाके म्हणजे हजार दीड हजार रुपयांचे फटाके वाजलेच नाहीत. आणि ते खट्टू झाले, ते नाराज झाले. Oh shit, oh my god, हे काय यार, मूड ऑफ झालं काय यार असं. तर अरे दीड हजार रुपयाचे फटाके तुमचे वाया गेले आणि तुमचा मूड ऑफ झाला. जाऊन बघा गावात ज्यांचे छपर उडून गेलेत. क्विंटल क्विंटल गहू, डाळ, मक्का, कापूस, कांदा सडला क्विंटल. घर गेले. काय वाटलं असेल त्यांना? तुमच्या हजार रुपयानं तुम्ही एवढे दुःखी आहात, त्यांचा विचार करा यार. आई शपथ सांगतो, कधीतरी या इकडं बघा काय परिस्थिती बॉस. त्यामुळे कळकळीचं आवाहन मित्रांनो, दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर यथाशक्ती यथायोग्य तुम्हाला जे काही द्यावंसं वाटतं ना अवश्य द्या. मी तर एवढं सांगतो, एक रुपये जरी द्यावं वाटलं ना तरीही द्या. तो एक रुपये सुद्धा आज कामासाठी आहे, आज कामाला येणार आहे. त्या लेकरांच्या चेहऱ्यावर आपल्याला स्मितहास्य आणायचंय, एवढं लक्षात ठेवा. दिवाळी म्हणजे काय, फक्त हा दिलं तुमचं तोंड गोड केलं, भाई एक केळ द्यायचं आणि सहा जणांनी फोटो काढायचे, यातले आपण नाही आहोत. आपला मोटोच वेगळा आहे, आपला अजेंडा वेगळा आहे. आपण निस्वार्थपणे काम करतोय. त्यामुळे निशंकपणे दिल्या गेलेल्या G Pay Phone Pay क्रमांकावर इच्छेनुसार मर्जीनुसार समाधान निधी, आनंद निधी, सन्मान निधी पाठवा. त्याची डिजिटल रिसिप्ट घ्या, ट्रॅक रेकॉर्ड आहे. कोणीही कधीही विचारलं की कोणते पैसे कुठे खर्च झाले, आपल्याकडे सगळा हिशोब आहे. त्यामुळे विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे का. आता मूळ मुद्द्यावर येऊया. तर मूळ मुद्दा काय आहे की बॉस, शनिवारवाडा प्रकरणावरून महाराष्ट्रातलं राजकारण तापायला लागलंय. आता हे राजकारण नेमकं कसं तापलं तर काही महिलांनी शनिवार वाड्यामध्ये जाऊन नमाज पठण केलं. त्यावर एक व्हिडिओ नुकताच आम्ही केला, त्यात काही प्रश्न आम्ही रुपाली ठोंबरेंना विचारले होते, त्याची उत्तरं अजून आली नाही त्यांच्याकडून. कदाचित कायदेशीर नोटीस येईल एखादी, ठीक आहे, त्याचं उत्तर पण देऊन टाकू आपण.
त्यानंतर बच्चू कडू बोलायला लागले. बरं, हे बच्चू कडू कोण? प्रहार नावाची यांची एक संघटना, ज्याचं नंतर पक्षात रूपांतर झालं. आणि हे टुणूक टुणूक उड्या मारत कधी इकडे असतात कधी तिकडे असतात. हे अगोदर दोन हजार एकोणीसला uddhav thackeray यांच्या सरकारमध्ये सामील होते आणि बावीस नंतर पंचवीस उजाडेपर्यंत, चोवीस उजाडेपर्यंत हे एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये सामील होते. सुदैवाने ते पडले. आता तुम्हाला कदाचित प्रश्न पडेल की सुदैवाने आम्ही असं का बोललो, तर ही क्लिप बघून घ्या.
नमाज पडला म्हणून काय, छत्रपतीची ती भूमी आहे, सगळी आहे. आणि मला असं वाटतं काय नमाज पडल्यानं मस्जिद पाहायची होईल अशी भीती वाटत असेल तुम्हाला तर मग मला वाटते हे नवलच आहे. नमाज कुठं पडाव नाही पडू, मंदिरात जर एखाद्या मुस्लिमानं नमाज पडला तर वाईट काय त्याच्यात? जे अल्लाला जे मस्जिदीत समजत होते ते देवाला अल्लाह समजून नमाज केलं तर वाईट काय? म्हणजे त्याच्यात मला वाटतं एवढा घबराची काय गरज आहे? I love Mohammed, I love Mahadev, म्हणजे इतक्या लहान लहान गोष्टीवर तुम्ही मीडियावाले भारी आहे हो, तुम्ही ते कसं दाखवलं? तुम्हाला तोच धंदा आहे, निवड त्याची लाव त्याची लाव लाव लगाड लावाशिवाय तुम्हाला काय धंदा राहिला? जिथे युरिनमध्ये कसे सामान्य रुग्णात किती लोक मरतं, शेतकरी कसा जगतंय हे तुम्हाला दाखवत आहे. ते तुम्ही तिखट मीठ लावून लाव दाखवताय. नमाज पडला काय पडलं, काय मोठं त्याच्यातली घटना आहे तुम्ही सांगा. तिथं साडेसहा लाख शेतकरी मरतोय, रोज दोन बारा बारा शेतकरी मरतोय, त्याचं तुम्ही तिथं बोललं तर दंगा होतोय ना, आम्ही मरतो तर काहीच होत नाही.
यांचं म्हणणं असं आहे की देशातल्या संविधानाने सगळ्यांना सगळं स्वातंत्र्य दिलेलं आहे, बरोबर आहे? म्हणजे कोणी कुठेही जाऊन काहीही करू शकतं. म्हणजे त्यांनी शनिवार वाड्यामध्ये जाऊन नमाज पठण करणं हा त्यांचा हक्क आहे. बर, बच्चू साहेब, बच्चू सारखं वागू नका, ठीक आहे? तुम्ही कडू आहात आणि तुमचा कडवटपणा आता समोर यायला लागलाय. फक्त हा कडवटपणा हिंदूंच्या विरोधातला आहे हे आता लक्षात यायला लागलाय. तू म्हणता ना की शनिवार वाड्यामध्ये त्यांनी नमाज पठण केलं तर काय वाईट झालं, तर मग ऐका, तुम्ही एक काम करा, हातात एक हनुमान चालिसाचं पुस्तक घ्या. आम्हाला गॅरंटी आहे तुम्हाला हनुमान चालिसा पाठ नसणारच, त्यामुळे तुम्ही पुस्तक घ्या, कुठल्याही एखाद्या मस्जिदमध्ये जा आणि हनुमान चालिसा वाचायला सुरुवात करा. मग बघूया तुमची काय हालत होते ते. संविधानानं दिलेला आहे ना तुम्हाला अधिकार, सांगा त्या लोकांना.
बरोबर आहे. या राज्यातला सगळ्यात मूर्खपणा बघा मग मित्रांनो, तिकडे नमाज पठण झालं. कुठं? शनिवार वाड्यात, जे मराठा साम्राज्याचं प्रतीक आहे. आता अनेक जण म्हणतात की अरे मस्तानी राहिली आहे तिथे. मस्तानी तिथे कधी राहिली हो? थोडं इतिहासाचं ज्ञान आहे का नाही? तिथे काशीबाई होत्या, मस्तानीसाठी वेगळा महाल होता. बर, सगळेजण म्हणतात मस्तानी मुसलमानाची पोरगी, मुसलमानाची पोरगी. नीट लक्षात घ्या, राजा छत्रसाल यांची कन्या. बर, राजा छत्रसाल यांची जी पत्नी, तिच्यापासून झालेली ही पोरगी मस्तानी, ती प्रणामी पंथाची होती. प्रणामी पंथ म्हणजे जो दोन्ही धर्मांना मानतो, आईच्या देखील आणि बापाच्या देखील. पण हिंदू संस्कृतीनुसार हिंदू संस्कृतीनुसार मुलीचा धर्म हा बापाचाच धर्म मानला जातो. आता राजा छत्रसाल हे जर रजपूत आहेत तर मस्तानीला मुसलमान म्हणून का बदनाम केलं जातंय? हे तेव्हापासून चालत आलंय, तेव्हापासून. आणि केवळ मस्तानी हा विषय निघाला की बाजीरावांचं सामर्थ्य नाकारायला लागता तुम्ही. अजय योद्ध्याचं कधीपर्यंत सहन करायचं हे? त्यात आगीत तेल ओतण्याचं काम रुपाली ठोंबरे आणि बच्चू कडूंसारखे लोक करतात. अरे तुम्हाला एवढाच पुळका आहे ना, तर तुमच्या देवघरातले देव रस्त्यावर आणून ठेवा आणि हे मोरपंख घेऊन, अंगारे धुपारे घेऊन हिंडारे, हिरवी चादर अंगावर ओढून भिका मागणारे जे आहेत ना, त्यांना तुमच्या देवघरात नेऊन बसवा आणि तिथं पठण करा काय करायचे ते. आमच्या वास्तूंना भ्रष्ट करण्याचा अधिकार तुम्हाला दिलेला नाही. मेधा कुलकर्णी यांनी जो स्टँड घेतला तो करेक्ट घेतलेला आहे. आमचा सपोर्ट आहे, बाकी कोणाचा असो किंवा नसो. ही रिस्क आहे मित्रांनो, आणि ही रिस्क आम्ही घेतोय. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू आणि हिंदुत्वासाठी आम्ही झगडत राहणार. आवाज उठवावाच लागेल. कोण बच्चू कडू? कोण बच्चू कडू? एक आमदार जो पडला आता निवडणुकीला. कोण बच्चू कडू जो फक्त बडबड करतो की शेतकऱ्यांसाठी हे, शेतकऱ्यांसाठी ते. अरे जा ना marathwada मध्ये, बघ ना बाबा काय परिस्थिती आहे.
तिथं लक्ष नाही जात तुम्हा लोकांचं. कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट भेटला की लगेच तिथं तोंड फाडायचं आणि चमकोगिरी करायची. अरे जा तिथं, भुकेले लोक आहेत, उपाशी लोक आहेत, खाऊ घाला त्यांना दोन घास. एक नेता फिरकला नाही हो. कर्मदरिद्री शासन आहे आपलं, प्रशासन. गावामध्ये गेलो होतो, विचारलं लोकांना, अहो शासनानं सांगितलं होतं दिवाळीच्या अगोदर पैसे मिळतील, मग एक छदाम मिळाला नाही कोणाला. क्विंटल क्विंटल न गहू वाया गेलेला आहे लोकांचा, भिजलाय, सडलाय, फेकून दिला त्यांनी. अरे गुरंढोरं पण खात नाहीयेत, ही अवस्था आहे. तिथं ह्या लोकांचं थोबाड उचकटत नाही. शनिवार वाड्यामध्ये पठण केलं, ह्यात काय चूक झाली? अरे तुम्हाला पठणच करायचं ना, तर मस्जिदी बांधल्यात ना तुमच्या, जावा ना तिथं. हाईट गोष्ट बॉस. नेहमी हिंदू धर्मावर, हिंदुत्वावर, सनातन्यांवर टीका करणारे हे जेवढे काही आहेत ह्यांना एकच प्रश्न आहे, आजपर्यंत मस्जिदमध्ये नमाज पठण करताना तुम्ही किती मुस्लिम महिला बघितल्या? सांगा आकडा. दर्गा म्हणत नाहीये मी, दर्ग्यावर चादर चढवायला आणि ती गंधेदोरी बांधायला अनेक जण जातात. मस्जिदमध्ये प्रॉपर सिलेंडरवर करून जे कानाच्या पाळ्या धरून जे बोलतात ना, अशा किती महिला तुम्ही बघितल्या? अरे त्यांना अधिकारच नाहीये तो. हे तोताडे चालू आहे सगळं. कुठलाही एखादा दगड बघायचा, एखादा वट्टा बघायचा, त्याच्यावर हिरवी चादर टाकायची, चार गजरे टाकून द्यायचे, झाली जमीन आपली. जमीन जिहाद चालू आहे हा. बच्चू कडू, तुमच्यासारखे नेते याला प्रोत्साहन देत आहेत तुमच्या भाषणांमुळे. मात्र असे अनेक जण आहेत जे या गोष्टीचं खंडन करतात आणि या खंडनाचं प्रतिखंडन तुम्ही करूच शकत नाही. तेव्हा मित्रांनो, जर विचार पटला असेल तर जय शिवराय नक्की लिहा कमेंटमध्ये, कारण शिवप्रभूंनी कधीच कल्पनेतही विचार केला नसेल की आपल्यानंतर आपल्याच नावाने राजकारण करत ही लोक असं लांगून चालन करतील.
आज उबाठावर बोलणार नाही, तो युसलेस ग्रुप आहे, युसलेस, त्यांच्यावर तर बोलण्यात अर्थच नाहीये. पण बच्चू कडू हे जे दगाबाज आहेत, पलटी मारतात, कधी इकडं कधी तिकडं, तळ्यात मळ्यात खेळतात. रुपाली ठोंबरे कोण आहे, तळ्यात मळ्यात खेळते. आणि मनसे आता अजितदादा मध्येच काहीतरी खुमखुमी येते, हमरी तुमरीची भाषा, डॉनगिरीची भाषा. अरे थोडं सभ्य शालीन वागायला शिका. आपण राजकारणात आहोत, समाजकारणात आहोत, आपली एक प्रतिमा बनली पाहिजे. तुमचे अजितदादाच सांगतात, एकदा बोललो होतो त्याचे दुष्परिणाम मी भोगलेत. तेव्हा बाबा हो, बोलताना तोंड सांभाळून बोला. अजितदादाच बोललेले. ठोंबरेबाई लक्ष द्या जरा भाषणांकडे दादांच्या. उगाच आपण वकील आहोत म्हणून आपण काहीही करू शकतो ह्या भ्रमात राहू नका. तुमच्या याच विधानावरून उद्या मेधा कुलकर्णींनी जर तुमच्यावर मानहानीचा दावा ठोकला तर महागात पडेल. मित्रांनो, तुर्तास आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. खरं तर तुम्हाला फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा, आपलेच हे नालायक नेते कसे आपल्याच मुंडक्यावर पाय देत आहेत आणि मुस्लिमांचं लांगुल चालन करतात. तुम्ही करा ना, करा, हरकत नाही. अरे पण त्यामध्ये आमचा अपमान का करता? आमच्या संस्कृतीचा, आमच्या पूर्वजांचा अपमान का करता? तुम्ही जे भ्रष्टाचारातून पैसे कमवलेले आहेत ते उधळा त्या लोकांवर. आमचं काही म्हणणं नाही, आम्ही भिका मागायला येतच नाही तुमच्याकडं. पण म्हणून त्यांना खुश करण्यासाठी तुम्ही आमचा जर अपमान करणार असाल, आमच्या पूर्वजांचा अपमान करणार असाल, तर हे सहन केलं जाणार नाही. स्पष्ट. मित्रांनो बघा, विचार पटला असेल तर कमेंटमध्ये जय शिवराय नक्की लिहा. जाता जाता परत एकदा विनंती, आज आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटल येथील रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांसाठी अन्नसेवा केलेली आहे आणि आपलं अविरत अखंड कार्य बळीराजासाठी जे सुरू आहे, त्याच्या लेकरांसाठी, त्याच्या घरासाठी जे सुरू आहे ते चालूच आहे. त्याची क्षणचित्र तुम्ही बघितलेलीच आहेत. मित्रांनो, काम खूप मोठं आहे आणि आपण कमी पडतोय याची खंत डाचतीये मनाला. मन मोठं करा आणि प्लीज पुढे या. आज गरज आहे त्या लोकांना. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या इच्छेनुसार, मर्जीनुसार दिल्या गेलेल्या G Pay, Phone Pay क्रमांकावर तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतं नक्की द्या. स्क्रीनशॉट काढा, तुमचं नाव, गाव, नंबर मेन्शन करा, त्याचा व्यवस्थित ट्रॅक रेकॉर्ड ठेवून तुमची डिजिटल पावती तुम्हाला मिळून जाईल. भविष्यात जेव्हा केव्हा भेट होईल तेव्हा हँड कॉपी पण तुम्हाला मी ट्रान्सफर करेन. तेव्हा प्लीज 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 मन मोठं करून पुढे या, एवढीच विनंती आणि कळकळीचं आवाहन. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.